महोत्सवाकडे वाटचाल करणाऱ्या महागाव येथील बस स्थानकाची अवस्था दयनीय झाली आहे. कोणत्याही सुविधा नसल्यानं बस स्थानक केवळ नावापुरतं राहिलंय. रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करणाऱ्या येथील बस स्थानकाची अवस्था दयनीय झाली आहे. कोणत्याही सुविधा नसल्यानं बस स्थानक केवळ नावापुरतंच राहिलंय. याकडे कुणाचंही लक्ष नाहीये. बस स्थानकाची स्थापना 16 सप्टेंबर 1993 रोजी तात्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या हस्ते बस स्थानकाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. बस स्थानकावरून 120 बसेस ये जा करतात. या 7 बसेस मानव विकास मिशनच्या आहेत. या सर्व बसेसवर नियंत्रण ठेवण्यासाठी 2 वाहतूक नियंत्रकांची आवश्यकता आहे, परंतु केवळ एकच वाहतूक नियंत्रक आहे. सकाळी 10 वाजता येतात आणि ड्युटी संपली की 5:30 वाजता निघून जातात. 5:30च्या नंतर बस स्थानक बेवारस होतं. पिण्याच्या पाण्याची सुविधा सुद्धा नाही. कॅन्टीन कायम बंद असतं. ठिकठिकाणी कचरा, प्रसाधनगृहाची दुर्गंधी, गुटखा, प्लास्टिक पडलेलं दिसून येतं. महागाव बस स्थानकाच्या दुरवस्थेकडे वरिष्ठांचं दुर्लक्ष होत असून लोकप्रतिनिधी याविरुद्ध आवाज देखील उठवत नाही.
त्यांना बसण्याकरिता बाकडे नाही आहे, पिण्याचे पाणी नाही आहे आणि 1993पासून आजपर्यंत कुठल्याही सुविधेचा प्रवाशांना याचा फायदा झालेला नाही आहे. आणि जवळपास माहूर ती खूप मोठं तीर्थक्षेत्र असलेलं जवळचं तीर्थक्षेत्र आहे आणि इथून जवळपास 120 गावांना या तालुक्यातील येणाऱ्या जे गाड्या आहे ते खडका मार्ग, पुसद मार्ग, खडका मार्ग आणि पुसदवरनं चालल्या जातात, पण महागाव बसस्थानकामध्ये ती गाड्या येत नाही. ते जर गाड्या इथं आल्या तर इथल्या लोकांना, 120 गावातील लोकांना त्याचा प्रवाशांना फायदा होईल. आणि
प्रतिनिधी Faraz Khan Pathan, NTV news Marathi, Yavatmal.